नमस्कार मैत्रिणींनो, Vidya Ganbote चॅनलवर तुमचे स्वागत आहे. याआधी मी तुम्हाला ही चांदणी कशी बनवायची ही शिकवली होती. आता या चांदणीपासून आपण लक्ष्मी पद्म रांगोळी कशी बनवायची हे शिकणार आहे. तर तुम्हाला मी सांगितलं होतं हे असे नऊ चांदण्या करून घ्या, माझ्या पण करून झाल्या आहेत. आता मी या तुम्हाला जोडायच्या कशा हे दाखवते. चला तर मग आपण पाहूया आपण का या चांदण्या कशा जोडायच्या त्या. त्याच्यासाठी आपल्याला चार नंबरचे पांढरे मोती लागणार आहेत. सुई आहे, सुईवरती दोरा ओवून घेतलाय आणि त्याला गाठ मारून घेतली आहे. त्याचप्रमाणे चाळीस नंबरचा तंगूस लागणार आहे. चला मग आपण पाहूया रांगोळी कशी जोडायची ती. त्यासाठी आपण एक चांदणी घ्यायची आहे, त्यातलं या मोत्यातनं सुई घालायची आहे आणि हा जो टोकाचा मोती आहे ना त्यातनं सुई बाहेर काढायची आहे. आता आपण सुईवरती पाच पांढरे मोती घेणार आहे. सुईवरती पाच पांढरे मोती घेतलेले आहेत आणि हे असे शेवटपर्यंत घेऊन जायचे. आणि आता काय करायचं आहे, दुसरी एक चांदणी घ्यायची आहे. त्या चांदणीतनं हा जो टोकाचा कुठल्याही एका ह्याच्यातनं, आत्ता सुरुवातीला तुम्ही कुठल्याही एका ह्याच्यातनं काढू शकतात, नंतर मग मी तुम्हाला सांगेन त्याच त्याच्यातनं सुई काढायची. या एका मोत्यातनं सुई काढायची आहे, वरच्या मोत्यातनं टोकाच्या, आणि ही अशी चांदणी इथे बसवून घ्यायची आहे. आणि आता इथे काय करायचं आपण, इथे गाठ मारून घ्यायची आहे. एक दोन मोत्यातनं खाली जायचं आहे आणि इथे गाठ मारून घ्यायची आहे. हे पहा, मी एक दोन मोत्यातनं खाली आलेली आहे. आता आपण या मोत्यात जायचं आहे, दोरा ओढून घ्यायचा आहे आणि इथे गाठ मारून घ्यायची आहे. इथे गाठ मारून घेतली आहे तर परत एखाद्या मोत्यातनं जायचं आहे आणि दोरा कट करून घ्यायची आहे. दोन दोन तीन तीन गाठी मारायची काही आवश्यकता नाही आहे. आणि इथे दोरा कट करून घेऊ आपण. हे पहा, इथे दोरा कट करून घेतला आहे. आता परत एक चांदणी घ्यायची आहे. या चांदणीतनं दोरा घालून सुई घालून घ्यायची आहे आणि या वरच्या मोत्यातनं सुई बाहेर काढून घ्यायची आहे.
आता ज्याप्रमाणे आपण हा इथे मोती जोडलेला आहे त्याचप्रमाणे आपण इथे पण जोडणार आहे. तर जोडताना हे लक्षात ठेवायचं की हे दोन असे त्रिकोण आले पाहिजेत, म्हणजे हे आणि हे यातनंच अशी जोडायची. हा हा त्रिकोण आणि हा त्रिकोण तुम्ही इथे या त्रिकोणाला नाही जोडायची. हे असे हा एक त्रिकोण सोडला की लगेचच हा दुसरा त्रिकोण येतो, त्यालाही जोडायची आहे चांदणी. सुईवर मी पाच पांढरे मोती घेणार आहे. या मोत्यातनं सुई घालायची आहे आणि दोरा ओढून घ्यायचा आहे. परत आपण एक दोन मोत्यातनं जायचं आहे, गाठ मारून दोरा कट करून घ्यायचा आहे. मी जाऊन एक दोन मोत्यातनं जाऊन कट गाठ मारते आणि दोरा कट करून घेते. हे पहा, एक दोन मोत्यातनं जाऊन दोरा कट करून घेतलाय. आपण काय करायचं आहे, हे तो तीन जोडून घेतलेत. आता आपण हा त्रिको हा त्रिकोण या त्रिकोणाला जोडायचा आहे. आता आपण या मोत्यातनं सुई घालायची आहे. कुठून तरी खालनं एका मोत्यातनं घाला, जेणेकरून ती गाठ घट्ट बसेल. तसंच या मोत्यातनं टोकाच्या मोत्यातनं सुई घालायची आहे आणि दोरा घट्ट ओढून घ्यायचा आहे. सुईवर पाच पांढरे मोती घेतलेले आहेत. संपूर्ण शेवटी टोकापर्यंत न्यायचे आहेत मोती. आणि आता आपण काय करणार आहे, हा जो टोकाचा पांढरा मोती आहे त्याच्यातनं सुई बाहेर काढणार आहे. आणि प्रत्येक वेळेला लक्षात घ्यायचं आहे की हे असे दोन त्रिकोण आले पाहिजे समोरासमोर. तुम्ही कुठल्याही याला त्रिकोणाला असं जोडून चालणार नाही आहे, तर याला हाच त्रिकोण जोडावा लागतोय. या मोत्यातनं सुई घालायची आहे. या मोत्यातनं सुई घातली आहे. आता परत एक दोन मोत्यातनं सुई घालून गाठ मारून घ्यायची आहे. एक दोन मोत्यातनं सुई घालून गाठ मारून घेते. तुम्ही पण पहा, एक दोन मोत्यातनं सुई घालून गाठ मारून घेतली आहे. दोरा कट करून घ्यायचा आहे. परत सुई दोऱ्याला गाठ मारून घ्यायची आहे. सुईवर पाच पांढरे मोती घेतलेले आहेत. शेवटपर्यंत न्यायचे आहेत. आणि आता एक चांदणी घ्यायची आहे. या चांदणीतनं सुई घालायची आहे. या चांदणीतल्या वरच्या टोकाच्या मोत्यातनं सुई घालायची आणि ती घट्ट ओढून घ्यायची.
हे पहा, आता परत नेहमीप्रमाणेच करायचं आहे. या मोत्यातनं एक दोन मोत्यातनं सुई घालून गाठ मारून दोरा तोडून घ्यायचा आहे. मी पण गाठ मारून दोरा तोडून घेते, तुम्ही पण घ्या करून. हे पहा, एक दोन मोत्यातनं जाऊन गाठ मारून दोरा कट करून घेतला आहे. परत दोऱ्याला गाठ मारून घेतली आहे. आता आपण काय करायचं आहे, परत आपल्याला हा आणि हा ही, ही चांदणी आणि ही चांदणी जॉईन करायची आहे. तर आपल्याला प्रत्येक जॉईन करताना हा असा एमच्या आकाराचा आकार आला पाहिजे. तुम्ही कुठल्याही या इकडे जोडून चालणार नाही आहे. ही सेकंड जी असते याला इथे जोडलेली असते, त्याच्या शेजारच्याच टोकावरती आपण चांदणी दुसरी जोडायची आहे. त्यामुळे आपण काय करणार आहे, आता या मोत्यातनं सुई घालायची आहे आणि वरच्या दिशेने ओढून घ्यायची. त्याचप्रमाणे हा ज्या टोकाचा मोती आहे त्या टोकाच्या मोत्यातनं सुई घालायची आणि सुईवरती पाच पांढरे मणी ओवून घ्यायचे आहेत. दोऱ्यामध्ये पाच पांढरे मणी ओवून घेतलेत आणि आता या चांदणीतला हा हे जे षटकोन आहे त्यातल्या या वरच्या मोत्यातनं सुई घालायची आणि वरच्या दिशेने ओढून घ्यायचे. त्याचप्रमाणे आता आपण परत एक दोन मोत्यातनं खाली जाणार आहे, खालच्या बाजूनी गाठ मारून दोरा कट करून घेणार आहे. आता आपली मधली चांदणी जोडून झालेली आहे. आपल्याला आता इकडनं चांदणी जोडायची आहे. आपल्याला एक दोन तीन दोन आणि एक असा सिक्वेन्स करायचा आहे. आता आपण ही मधली चांदणी जोडलेली आहे. आपल्याला इथे आता तिसरी चांदणी जोडायची आहे. तर मी दोरा कट करून घेतला आहे. त्याचप्रमाणे उरलेल्या दोऱ्याला गाठ मारून घेतली आहे. तर परत आपण नेहमीप्रमाणे त्या मोत्यातनं सुई घालायची आणि वरच्या टोकाच्या मोत्यातनं सुई बाहेर काढायची. या टोकाच्या मोत्यातनं सुई बाहेर काढून घ्यायची आणि सुईवरती पाच पांढरे मोती घ्यायचे आहेत. सुईवरती पाच पांढरे मोती घेतलेले आहेत. आता आपण इकडे एक चांदणी घ्यायची आहे आणि चांदणीचा हा जो टो टोकाचा मोती आहे त्यातनं सुई घालायची आणि बाहेर काढून घ्यायचे.
हे पहा, आणि आता परत एक दोन मोत्यातनं जायचं आहे आणि दोरा कट करून घ्यायचा आहे. पहा, एक दोन मोत्यातनं जाऊन गाठ मारून दोरा कट केलेला आहे. आता आपल्याला ही चांदणी इथे जोडायची आहे या इथे, आणि इथे उरलेल्या दोऱ्याला परत मी गाठ मारून घेतलेली आहे. या मोत्यातनं सुई घालायची आणि या टोकाच्या मोत्यातनं बाहेर काढायचे. परत सुईवरती पाच पांढरे मोती घ्यायचे आहेत. सुईवर पाच पांढरे मोती घेतलेले आहेत. आणि आता हा नेहमी सांगितल्याप्रमाणे हा असा त्रिक एम सारखा आकार आला पाहिजे. या मोत्यातनं सुई घालायची, टोकाच्या मोत्यातनं, आणि दोरा ओढून घ्यायचा आहे. परत नेहमीप्रमाणे एक दोन मोत्यातनं सुई काढायची आणि गाठ मारून गाठ मारून दोरा कट करून घ्यायचा आहे. पहा, एक एक दोन मोत्यातनं जाऊन दोरा कट करून घेतलेला आहे. परत दोऱ्याला गाठ मारून घेतली खालच्या. आता आपल्याला या बाजूला तिसरी चांदणी जॉईन करायची आहे. म्हणजे आपण काय करायचं आहे, या सेकंड इथे मोती घातला आहे ना, इथे आपल्याला करायचे, किंवा आपण इथे सुद्धा जोडू शकतो आपण, नाहीतरी इथून इथेच जोडणार आहे कुठेही. आपण काय करूया, या सेकंड नंबरची चांदणी आहे ना ही दोन नंबरची, त्याच्या या मोत्यातनं साईडच्या सुई घालूया. प्रत्येक ठिकाणी सेमच प्रोसेस आहे, काही वेगळी नाही आहे, तरी पण तुम्हाला कळायला पाहिजे म्हणून मी सगळी प्रोसेस दाखवते आहे. हे पहा, फक्त दोन चांदण्या जोडताना हा असा आकार आला पाहिजे इथे एमचा. आता आपण काय करूया, सुईवर पाच पांढरे मोती घेतलेले आहेत. आपल्याला इथे दोऱ्यामध्ये पाच पांढरे मोती घालून घेतलेले आहेत. आता आपल्याला सेकंड राऊंडमधली तिसरी चांदणी जोडायची आहे. आपण आता या टोकाच्या मोत्यातनं सुई घालायची आहे आणि घट्ट ओढून घ्यायचा आहे दोरा. हे पहा, आपली टोकाची तिसरी चांदणी जोडून झालेली आहे. तर परत नेहमीप्रमाणे एक दोन मोत्यातनं जायचं आहे, गाठ मारून घ्यायची आहे, एक दोन मोत्यातनं जायचं आहे आणि दोरा कट करून घ्यायचा आहे. हे पहा, आपण एक दोन मोत्यातनं जाऊन गाठ मारून दोरा कट करून घेतलेला आहे. आता आपल्याला ही चांदणी या मधल्याला जोडायची आहे, त्यामुळे आपण या मोत्यातनं येणार आहे. ही बघा, ही चांदणी आपल्याला या चांदणीला जोडायची आहे. आपण या मोत्यातनं सुई घालूया आणि वरच्या टोकाच्या मोत्यातनं सुई बाहेर काढून घेऊया.
हे पहा, त्या टोकाच्या मोत्यातनं आपण सुई बाहेर काढून घेतलेली आहे. सुईवर पाच पांढरे मोती घेतलेले आहेत आणि आता आपण हे पहा, आता आपण हा इथे जोडणार आहे. त्यामुळे आपण आता काय करायचं आहे, या रेड मोत्यातनं राणी कलरच्या मोत्यातनं वरच्या सुई बाहेर काढून घ्यायची आहे आणि एक दोन मोत्यातनं जायचं आहे, गाठ मारायची आहे, एक दोन मोत्यातनं जायचं आहे आणि दोरा तोडून घ्यायची. आपली तिसरी पण चांदणी जोडून झालेली आहे. मी दोरा एक दोन मोत्यातनं काढून गाठ मारून परत एक दोन मोत्यातनं काढून कट करून घेतलेला आहे. आता आपल्याला आपण आपली एक दोन आणि ह्या तीन चांदण्या जोडून झालेल्या आहेत. आता आपण इथे दोन चांदण्या जोडणार आहोत. त्यामुळे आपण काय करायचं, आता या मोत्यातनं सुई घालायची, या पहिला आणि हा दुसरा, हे पहा हा पहिला आणि हा दुसरा, या दुसऱ्या ह्याच्यातनं मोती घालायचे, सुई घालायची आणि टोकाच्या मोत्यातनं सुई बाहेर काढून घ्यायची. बारीक मोती असल्यामुळे जरासं अवघड जातंय. शक्यतो तुम्ही तीन तीस नंबरचाच दोरा वापरा, म्हणजे जास्त अवघड जाणार नाही. सुईवरती पाच पांढरे मोती घेतलेले आहेत, दोऱ्यात पाच ऑफ व्हाईट मणी घेतलेले आहेत. एक चांदणी घ्यायची आणि या चांदणीतनं या टोकाच्या मोत्यातनं सुई घालायची आणि सुई ओढून घ्यायची बाहेर आणि परत एक दोन मोत्यातनं सुई घालून दोरा कट करून घ्यायचा आहे. एक दोन मोत्यातनं सुई घालायची, गाठ मारायची, परत एक दोन मोत्यातनं सुई घालायची आणि दोरा कट करून घ्यायचा आहे. हे पहा, आपण इथे चांदणी जोडून घेतली आहे, या चौकोन या चांदणीला जोडून घेतली आहे. आता ही चांदणी आणि ही चांदणी जोडून घ्यायची आहे. त्यामुळे आपण आता हे यातनं सुई घालायचे आणि टोक्याच्या टोकाच्या मोत्यातनं बाहेर काढायचे. सुईवरती पाच पांढरे मोती घेतलेले आहेत आणि ही मधली चांदणी आहे, त्या मधल्या मधल्या चांदणीतल्या इथे जोडलेला आहे, त्याच्या लगेचच जो चौकोन त्रिकोण येतो, टोक येतो, त्या टोकातल्या मोत्यातनं सुई बाहेर काढायची. प्रत्येक चांदणीच्या मध्ये जोडताना एम आकार आला पाहिजे. आता आपण काय करायचं आहे, परत नेहमीप्रमाणे या मोत्यातनं सुई घालायची, गाठ मारायची, परत एक दोन मोत्यातनं जायचं आहे, दोरा कट करून घ्यायचा आहे.
हे पहा, आपण आता या, या तीन चांदण्या जोडून घेतलेल्या आहेत. एक, दोन, तीन. त्याच्या खाली अजून एक चांदणी जोडली आहे. आता या चांदणीला आपण परत एक चांदणी जोडणार आहे. म्हणजे त्याचा सिक्वेन्स असा आहे की एक पहिली चांदणी, पहिली चांदणी, मग या दोन चांदण्या, मग या तीन चांदण्या आणि मग नंतर परत दोन चांदण्या आणि नंतर एक चांदणी. आता आपण इथे दुसरी चांदणी जोडून घेऊ. दुसरी चांदणी जोडण्यासाठी आपण नेहमीप्रमाणे इथून सुई घालायची आणि टोकाच्या मोत्यावर यायचं आहे. सुईवरती पाच पांढरे मोती घेतलेले आहेत. एक चांदणी घ्यायची आणि या टोकाच्या मोत्यातनं सुई घालायची आणि बाहेरच्या दिशेने ओढून घ्यायचे. आणि आता परत नेहमीप्रमाणे काय करायचं आहे, दोन मोत्यातनं सुई घालायची, गाठ मारून घ्यायचे, परत एक दोन मोत्यातनं सुई घालायची आणि दोरा कट करून घ्यायचा आहे. हे पहा, आपली दुसरी चांदणी पण जोडून झालेली आहे. आता आपण काय करणार आहे, आता ही चांदणी याला आणि याला जोडायची. आणि आपण आता काय करणार आहे, या मोत्यातनं सुई घालणार आहे, या मोत्यातनं सुई बाहेर काढणार आहे. सुईवर पाच पांढरे मोती घेतलेले आहेत आणि आता ह्या मधली चांदणी आहे त्याचं हे टोक आहे. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे हा एम आकार इथे आला पाहिजे. या टोकाच्या मोत्यातनं सुई घालायची आणि ओढून घ्यायचे आणि चांदणी घट्ट बसवून घ्यायचे. परत एक दोन मोत्यातनं जायचं आहे, गाठ मारायचे, दोन मोत्यातनं जाऊन दोरा कट करून घ्यायचा आहे. हे पहा, ही जी चांदणी आहे ती मधल्या म मधल्या चांदणीला जोडून घेतली आहे. आता या चांदणीला जोडून घ्यायचे, या तिसऱ्या वरच्या ओळीतल्या तिसऱ्या चांदणीला जोडून घ्यायचे इकडे. आता आपल्याला तिसऱ्या चांदणीतली शेवटची चांदणी आणि ही दुसरी दुसऱ्यामधली एक चांदणी ती जोडायची. आता ह्या मोत्यातनं सुई घालायची आणि या टोकाच्या मोत्यातनं सुई बाहेर काढून घ्यायची. सुईवर पाच पांढरे मोती घेतलेले आहेत. आता या चांदणीतलं हे टोक आणि हे टोक टोक जोडायचं आहे. हे बघा, इथे एम आकार आला, इथे एम आकार आला, इथे एम आकार आला आहे. आणि या मोत्यातनं शेवटच्या मोत्यातनं टोकाच्या सुई घालायचे आणि दोरा घट्ट ओढून घ्यायचा आहे.
हे पहा, आता आपण एक दोन मोत्यातनं जाऊ, गाठ मारू, एक दोन मोत्यातनं जाऊ, दोरा कट करून घेऊ. हे पहा, आपले खालचे आता दोन सुद्धा दोन चांदण्या सुद्धा जोडून झालेत. आता आपल्याला इथे एक चांदणी जोडायची आहे, त्यामुळे आपण काय करायचं, या मोत्यातनं सुई घालायची, नेहमीप्रमाणेच आहे सगळं, फक्त ते कुठे मोती जोडायचं आणि कुठे हे फक्त लक्षात आलं पाहिजे. प्रत्येक त्रिकोण जोडताना हा असा एम आलाच पाहिजे. तुम्हाला जरा सारखं सारखं रिपीट करून बघायला लागणार आहे. पहा, या वरच्या टोकातनं दोरा बाहेर आलेला आहे. तुम्हाला नाही कळलं तर तुम्ही व्हिडिओ रिवाइंड करून बघा सारखा सारखा, त्याच्याशिवाय कळणार नाही आहे. आता परत पाच मोती घ्यायचे आहेत पांढरे, सुईवर पाच पांढरे मोती घेतले आणि आता आपल्याला शेवटची चांदणी जोडायची आहे, नववी चांदणी. त्यामुळे या मोत्यातनं सुई घालायची आहे टोकाच्या आणि दोरा ओढून घ्यायचा आहे. आणि आता काय करायचं आहे, परत दोन मोत्यांमधनं सुई काढायची आहे, गाठ मारायची आहे, दोन मोत्यातनं सुई काढायची आहे आणि धागा कट करून घ्यायचा आहे. हे पहा, नववी चांदणीसुद्धा जोडून घेतली आहे. आता आपल्याला या टोकाला आणि या टोकाला ह्या दोन चांदण्या जोडून घ्यायच्या आहेत. आपण काय करायचं आहे, परत नेहमीप्रमाणे या मोत्यातनं सुई घालून टोकाच्या मोत्यातनं सुई काढून घ्यायची आहे. हे पहा, या टोकाच्या मोत्यातनं सुई बाहेर काढून घ्यायची आहे. सुईवर पाच पांढरे मोती घेतलेले आहेत आणि आता या चांदणीतला हे टोक या मोत्यातनं सुई बाहेर काढायची. ही आपली नववी चांदणी जोडून झालेली आहे. आता परत एक दोन मोत्यातनं जायचं आहे, गाठ मारून घ्यायची आहे, एक दोन मोत्यातनं जायचं आहे आणि धागा कट करून घ्यायचा आहे. चला तर मैत्रिणींनो, कशी वाटली तुम्हाला ही रांगोळी? हे पहा, हा एक पहिलाच शट चांदणी, ही दुसरी चांदणी, नंतर ह्या तीन चांदण्या, त्याच्यानंतर परत दोन चांदणी आणि त्याच्यानंतर परत एक चांदणी. ही चांदणी कशी बनवायची हे मी आधीच व्हिडिओ टाकलेला आहे, त्याची लिंक मी डिस डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. चला तर मैत्रिणींनो, तुम्हाला ही जर रांगोळी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.